नमस्कार मंडळी, तर आज आपण दह्यापासून श्रीखंड बनवणार आहोत, तेही खूप सोप्या पद्धतीने. इथे मी अर्धा लिटर दही घेतले, तुम्ही कुठलंही दही घेऊ शकता जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते. त्यानंतर एक कढई घेऊन एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. अशा पद्धतीने दही आपण रुमालावरती काढून घ्यायचे आणि पूर्ण पाणी निथळून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला हे रात्रभर असंच बांधून ठेवायचे. मी गाळणीमध्ये ठेवते, जर तुम्हाला अशा पद्धतीने नळाला अडकून ठेवायचं असेल तर ठेवू शकता. आपल्याला यातलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. बघा तुम्ही, मस्त असा आपला चक्का तयार झालेला आहे, अगदी पाणी पूर्ण निथळलेलं आहे यामधलं. अशा पद्धतीने गाळण घेऊन आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे. त्यानंतर 1-2 मिनटं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये मी पिठी साखर घालते, थोडी कमी नाही तर 1 वाटी. नंतर आपल्याला एखादा मिनटं मिक्स करायचं आहे. त्यानंतर वेलची पावडर, आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचे. मस्त असं क्रीमी श्रीखंड तयार झालेलं आहे. तुम्हाला पूर्ण जर व्हिडिओ पाहायचा असेल तर खाली दिलेल्या त्रिकोणावरती टच करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.